बांधून ठेवलेले आहेत, जसे काल सारवलं नाही वाटतं. आणि ना रांगोळी वगैरे घातलेली आहे, बघू शकतास रांगोळी वगैरे घातलेली आहे. ही आमची चूल, तर जेवण होणार.
आणि आपल्या वर्षी आपण या विहिरीवर या विसवल्याला ब्राह्मण भोजन गणेश यांच्या आपण अभिषेक करायचा आपण सर्वांनी केलेला सार्वजनिक.
भात, खीर, लोणचा आमच्या आंब्याचा.
हा, दुसऱ्यांदा बसला त्याला सोलकडी 4 वेळा खाल्ला.
बाकी सगळे बसले होते. रेश्मा वहिनी सकाळपासून वॉन्टेड होती, जेवू केलेली आहे.
ए दादा बाटली इसरून गेलो.
दुसरा विषय, सगळे जेवतात आता पटापट, सगळे शेवटची बॅच बघा. पटापटा पटापटा सगळा सामान खाली घालतात आणि आपापल्या घरात घेऊन जातात.
काय रे बाबा.
असा विषय आहे तो, आपापल्या घरात घेऊन जातात सगळी भांडी.
भात भात कोणा बाबा भात दे काढते गे, भात दे काढतोय.
टॉपा घेऊन येले नाही, दाल भात भाजी घेऊन जातात सगळे आपापल्या. ही तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज तारीख 9 मार्च 2025 आणि आज आमच्याकडे भट बावडेवर आमच्या म्हणजेच विहिरीवरती ब्राह्मण भोजन आणि मग आपण तिकडे जाऊचा. आज सगळं ब्राह्मण भोजनाचा तुमका व्हिडिओ आहे, तो आज तुमका व्हिडिओ येऊन जाईल. त्याच्यामध्ये माका जरा कामासाठी कंटिन्यू जरा फास्ट जाऊ, जरा बाजारात जाऊचा. सो तेवढंच वेळ खातीर मी बाजारात असताना आता मग बाहेर जेवणाची वगैरे तयारी, त्यांना जेवण वगैरे सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. जेवढे वेळ मी तिथे असत तो नक्की नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तर नवीन असाल तर तुम्ही. आणि जर तुम्ही माझे सबस्क्राईब जर ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो आता वाजले जवळजवळ 9:30 वाजलेत आणि सो आपण आता जाऊया विहिरीकडे. काय काय तयारी झाली आहे ती तुमका पण दाखवत आहे. सो ऑलमोस्ट काय वातावरण आहे सो आज तुमका दाखवते. आज रविवार आहे, त्याच्यामुळे रविवार आज भट आहे, कारण की सगळेजण घरात असतात. सो अशा हिशोबाने भट करूचो असा. दरवर्षी आमच्याकडे भट असता. सो म्हटलं ह्याही वर्षी भट आहे, ह्या वर्षी मी आहे. सो म्हटलं तुमका दाखवूया. गेल्या वर्षी जेव्हा मी इले तेव्हा माझ्या आधीच भट झालेलं होतं, त्याच्यामुळे मला काय दाखवता येणार नव्हतं. मग ह्या वर्षी तुमका मी भटाचा नक्की दाखवेन. तर चला आता आपण जाऊया आपल्या बावड्यावर. आज भट आहे, सो तुमका पण दाखवतो तिकडे काय असं. आणि कोकणात कसं ब्राह्मण भोजन घालतात प्रत्येक गावात किंवा प्रत्येक विहिरीवरती ब्राह्मण भोजन असतं. सो ते आज आमच्याकडे असा. सो तुमका मी दाखवचा प्रयत्न करीन. सो चला तर मित्रांनो जाऊया आपण आपल्या बावड्याकडे. सकाळचो नजारा बघू शकता मस्तपैकी. खांब्यानं पाठीला तरी गाणी मस्तपैकी मंद आवाजात सकाळी सकाळी खांबोला लावतात किंवा हरिपाठ मस्त असतात. सो त्याच्यात आणि मस्तपैकी सकाळ तुम्ही एन्जॉय करा. पाठीमागे आंबे लागलेत की नाही तुमका दिसत नाही, पण आंबे जास्त लागलेत आमचे यावर्षी. दर एका वर्षी नाही, गेल्या वर्षी नव्हतं एवढं काय, पण यावर्षी लागलो आहे. सो आंबे खूप लागलेत मला. सो चला जाऊया आता आपण बावड्यावर. बावड्यावरती काय तयारी आहे, कसं चालू आहे नक्की तुमका दाखवण्याचा प्रयत्न. सो चला जाऊया आपल्या बावड्यावर. तर सकाळी सकाळी जरा पिंक्या ते आपलं पाणी वाढतात, बाकी टोप बी बांधून ठेवलेले आहेत, जसे काल सारवलं नाही वाटतं. आणि ना रांगोळी वगैरे घातलेली आहे, बघू शकतास रांगोळी वगैरे घातलेली आहे. ही आमची चूल, तर जेवण होणार. आणि बघा या साईडने सगळं असं गोल सारवण घातलं नाही या. आणि इकडे इकडे पूजा होता रुमडाच्या खाली. सो असं विषय आहे. तर तुमका मी दाखवीन जेव्हा पूजा होत असत तेव्हा. सो आता सध्या तरी अजून काय गडबड नाही, सगळेजण आपापल्या घरातच आहेत.
सो येतील तर तुमका मी दाखवीन. सो चला. पडीचा काम वरती पदर टाकूनच व्यवस्थित. मी फक्त असे आडोशा केलेले कारण की खूप गरम होता म्हणून. संडास वगैरे काम बघा. थंय पण एक कबड वगैरे बसा. सो असं छोटंसं एक गलोरी टाईप केलेली आहे, खिडकी आहे. अरे म्हणजे बाहेरचं दाखवूया तरी आपण. आज आपला ब्लॉग येणार आहे ना याचा, तो व्हिडिओ येतो ना याचो विहिरीचा व्हिडिओ त्याच्यात येत ना या. हां, हे बघा, मस्त मुंबई स्टाईल बसवलं ना मोरी. हे बघा. हा चला दादा खांब्यात ते काही काम केलं ना. ते भरायची वगैरे मोरीचं काम मस्तपैकी असं सायटिक व्यवस्थित असं भारी असं केलेला. सो असं विषय आहे. म्हणजे बाहेर वगैरे सगळं. इकडे पण काल जूट बीट मारल्याने थोडंसं इकडे काम केलं आणि बेसिकमधलं पण इकडे बसवलं. सो आमच्याकडे सगळे कलाकार आहेत, एक सगळे घरात होतात आमच्या कमिटी वगैरे. सो असं विषय आहे. आणि ही पडी बांधलेली आहे बघा, दाखवते अशी बांधत होती ते संडास इकडे. सो बांधलेली आहे. सो मस्तपैकी असं झालेलं आहे त्याचं काम आहे भारी असं. त्याला पाणी बिणी मारलं ना तसं खाली कोबो घातलेला बघू शकतास मस्तपैकी अशी. चालू नाही केलं काय. सो हे एक मस्तपैकी असं कमोड छोटंसं बसून काय पाठीमागे टाकी असल्यामुळे कमोड तरी बसून आहे ना तरी होऊ शकतं. इकडे बारकं असं इकडे दरवाजा जरी केला नाही साधा असो तरी होऊ शकतं मस्तपैकी असं. सो असं विषय. कारण की बाकी सगळं त्यांचं हातरू का या फक्त हा हे बाकी सगळे त्यांच्या हा जागा वगैरे पुढे, पण ही फक्त थोडीशी याच्यासाठी होता फक्त मोरी वगैरेसाठी. सो असं त्यांचा विषय आहे मस्तपैकी असं केलेला. सो जाऊया पण आता आपल्या घरी. काय रे काय लावचं? इले काकांनो बघा तरी आधी. हा माझा हा इले चालू केलं त्यांनी आमचं काम. आणि थोडंसं आता चुलबील लावतात, जेणेकरून पटापट काम होईल. दोन चूल लावलं नाही. आणि आमचे विराज
हाय.
उठलो हा, केस बीस काय उगवलं नाही, आंघोळ बिंघोळ केला ना, पण अजून केस उगवलं नाही हा. असं विषय आहे. तर आगूर उघड गेला म्हणजे सोडकडीचा विषय असा. तर आता इथे साफसफाईला चालू आहे, काम चालू आहे.
शान भरवला पाणी गया गेला पाणी नाही हो जास्त.
तर आगुराचा वगैरे काम आहे. आणि लोणच्याकडे माझ्यामध्ये आमचे आंबे आहेत तसं विषय असा. आणि बेलाचा पण बेल हा केले बेल, ही तुळस आणि बेल हा जास्वंद खातात धळा म्हणून असा पण विषय होता. चला इले आहेत ते स्टार्ट करतील काम, आपण पण जरा जाऊया. हे झाडं बिडं मारता का परवाची. आणि तुमच्याकडे जरा बाजार आणता. तो बघा बाजार दिलो आमचो डोक्यावर ना
थांबा साला आणता, थांबा.
थांबा थांबा होती मी ह्या नाही शेण ना
तो विषय असा. विजय का पण इले आहेत, पाणी येतात पाणी सकाळी.
शेण घाला उडी.
काम चालू आहे, जरा गडबड चालू आहे.
आमनाक माती कडे.
काय का कष्ट का ना आता भेटत नाही लवकर.
नाही तर आग चालू केल्याने, तर आग घातल्याने पहिली मध्ये शुभ महत्त्व असता, महत्त्वाची गोष्ट.
साखर लता साखर ध्यान नाही का? सांगणे होतं 4 लाख थेट टाक. आमच्याकडे लाकडं नाही. ते साला
हो नाही थांब्यात आणि सारा आणल्यात.
चला घेऊन आलोय आता. काका आग पेटवणार. चला भरी चला घाला आणि आग पेटवा.
आपण वाढायचा ना.
गो गो
चुलकडी व्यवस्थित करा काय ती चुलकडी असेल तर.
हा पुंडलिक
त्या काय पुंडलिक नाही.
मग कोण हा?
आणि पत्रावळी वाया घालू नका.
देव होय. मी देव होय दादा, देव देव.
ग्लास काय होता तुमच्याकडे थोडे?
ए दादा, मी देव होय, देव देव.
होय काय देवस तू, होय वा तूच देवस. बाजार बाजार चांगला काम पटापटा.
आमच्याकडे किती आहेत ते बघते. तर मी म्हटलेलं तर बोललो
तो जेव्हा काम करणार पहिले ती चाय बनवणार ते, असं विषय आहे.
छोटा.
आमच्याकडे बघ किती.
मग आता येलो घराक वाजले जवळजवळ बरोबर 12 वाजले. सो आपण थोडंसं थांबलेलो. सो आता आपण घरी जातो. बघू शकता पण हा आता शाळेकडे. सो शाळेकडे आपण घरी जाऊया. काय काय तयारी आहे ती बघा. थोडंसं कामासाठी ना माका अर्जन्सी जाऊची लागला बाजारात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येलो. आता आपण जाऊया तिकडे लवकरात लवकर बावडेवर आपल्या.
ते चार दोन अकडे दोन अकडे दोन. हा, हे अकडे दोन आणि अकडे दोन. कुठे गेले ते?
आणि आपल्या वर्षी आपण या विहिरीवर या की विसोट्यात ब्राह्मण भोजन गणेश पूजन त्या आपण अभिषेक करायचा त्या आपण सर्वांनी केलेल्या सार्वजनिक या ठिकाणी असलेल्या मुलाबाळांना सांभाळ करून ही मुलाबाळा तुझ्या हातातून बाहेर काम धंद्या नोकरी धंद्या गाडी घोड्या तुझी ना त्यांचा धंदा बिंदा आपला येऊन या काळात त्यांची मुलाबाळा ही आपली गंगा आपली वर्षापाणी भरपूर पुरे या गंगेवर काही मुलाबाळांच्या काय चुकला असेल तर माफ करून या थळात त्यांची मुलाबाळा शेता भातात काम धंदा करणार त्यांच्या हातात पायाखाली सांभाळ करून वर्षापाणी हा ब्राह्मण भोजन करायचं त्या आपण केलं
जोड्या उभे राहते.
हे सगळे काढ, त्यांचं काढ.
काय चुकावा झाला असेल तर माफ करून अशी आपली वर्ष सेवा चांगली करून घ्या महाराजा महाराजा.
ही बटाट्याची भाजी. हा,
खीर.
या लोणचा, ही कढी.
वा, सोलकढी आहे ती.
आता तुका डाळ देखो.
बरोबर म्हणताना धरूक लाव, नाही तर बरोबर व्हायचा.
हा, सोलकढी आपली डाळ ही डाळ.
डाळ डाळ.
जरा भात या करता वाय जरा.
पाठी राव रे.
ए, सावकाश. चला वा, शाबास.
हे हा रे. ओय. तुमच्या ते काका तुला दिलं?
चला तीर्थ विर्थ वाटता सिद्धो.
केशवाय नमा, ए माधवाय नमा. आणि मी माझं नारायण आहे नमा.
लवकर जाऊचा पप्पांका. सो भटजी काका आणि पप्पा जेवक बसले आहेत, बाकी सगळे इथेच आहेत. सो थोड्या वेळानंतर आपण जेवूया. जेवताच ना?
फक्त जेवण झाला, फक्त उठायचं बाकी आहे.
झाला? हां.
हे भात बघ किती होतो.
हा, बस झालो भात.
खीर घाल.
हे जरा जेवक बसली अकडे ती बाकीची. बाकीचे सगळे काही इले नाहीत आज, दुपारी कामात गेले आहेत. जेवढे हत तेवढे हत सगळे आपले.
काय हो तुका?
जरा जेवूया.
चांदीच्या चमच्यात ना देते.
वेदिका, चमचो जरा छोटो घ्यायचो ना, ह्यो लय मोठो झालो.
तो दिले नी ना मोठो.
ना, चुकीचं म्हटलं या लय छोटो झालो तो, अजून घेऊचो मोठो. कमी नाही, जरा मोठो घेऊ का अजून. चुकी गेलास तुम्ही ती, समजलास ना?
बसला जेव जरा भाऊ भाऊ जेव बसले. हे अजून जेवतात, दोनदा जेव घेतल्याने वाटता असं विषय आहे यांचो. आणि आता आम्ही जेवतो सुद्धा जेवता. तुमका पण दाखवते काय काय जेवण अजून येतात. छकला बघा, या काही छकला या घेऊन इला. वाढ आता पटकन, भूक लागली आहे. तुझा काय?
घालते का भाजी?
ए, सोलकडी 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 नाही सोलकडी. भात बस, भाजी बस झाली ग.
जेव.
पप्पाचा नाही आधी.
पण तुका काय अडवत नाही जेव.
सोलकडी.
कोणा येत नाही आता.
ए टणे हा पाणी दे बाबा. हे दोन थांब, दोन हाताकडे एक देता. जरा जेवता व्हाय जरा तुमका पण दाखवते काय काय. आणि सोलकडी, बाकी काय नाही. भात, खीर, लोणचा आमच्या आंब्याचा आणि बटाट्याची भाजी आणि काय पाणी आणि सोलकडी आपली.
दे काढते दे.
बाकी काय नसतं, सोलकडी आहे. ते सोलकडी पटकन येऊ होईल अशी परिस्थिती आहे. तुला जेवूया. आमचो उठत तर नाही वाटता. आणि जरा काहीतरी बेपत्ता होती, रेशमा बेपत्ता होती, म्हणजे थोडक्यात सकाळपासून गायब होती, वॉन्टेड होती. ती आता इलियत नामदेव का इलियत बघा. जेवण झाला हो?
उद्या आजू
आकडे बघा लोकांक बघून. हा झाला. हा
दाखव मंडळी दाखव.
बाकी सगळे जेवतात, सगळे जेव केलेत आणि जेवतात सगळे.
रामकृष्ण हरी.
देवा जेव पटापट, जाऊचा आमका पनवेलाक.
आमचं केलं नाही ना जेव बसला तेव्हा.
मी जेवत होते तेव्हा मी नको जेव.
अगे
पोट आता पोट पिवतो ना दाखवते. पोट फिरवा, पोट फिरवा. हा, आता
काय नाही झोपा दे ग. आणि
आता जेवण झालं, आता बायकाच डाळ बिळा डाळ म्हणजे बाकीचं सगळं काय ना काय हा. अजून भात माझ्यामध्ये 5 पायलीच होतो वाटतं, होय ना गे? 4 पायली
4-5 जणांच्या वाडा.
दुपारीला तो किती किलो तो सांग, लोकांना दुपारी समजत नसत कधी कधी. हा दुपारी म्हणजे 8 किलो, 8 किलोचं. आणि आता जेवढा बायका जेवतात पटापटा बायका जेवण
आणि वाढला होता त्याचा कमी झाला.
सगळे आता हे बाकीचे खामोदा अजून पाठी होतो, सगळेजण जेवतात.
जेवायला बसले आहेत. ही भाजी वाढते आहे.
अरे ह्यो पण हा रे, अजून बाकी होतं रे.
परत बसला तुझ्या.
परत बसला काय बरोबर खोटा बोलता. हे बाकीची मी का भूक लागली सकाळपासून, ही गायब आहे. कसली भूक लागली माहिती नाही. चला जेवूया, पटापटा जेवतो सगळेजण. ऑलमोस्ट जेवायचा कार्यक्रम चालू आहे. शकला शकला उपाशी आहे. वेदिका तू डायरेक्ट का आता खतरनाकच घेता घेतलं बाबा. हत्यार मोठा नाही कोण नाही जागा
हय जागा
नाही कोणा
जादून
या या. दाखव दाखव ना. या बायका दिसतच नाही माका. दिसता की नाही? नाही दिसत, याच्यात दिसतच नाही. थांब थांब, ब्राईटनेस छकल्याचा ब्राईटनेस नसतो असा रे, दिसत नाही, दिसत नाहीस तो. तृप्ती हा, तृप्ती बघता कोण कोण जेवतात के जेवतात सगळे. झाला बसला?
जेवता म्हणून सांग.
चला हे बघा, बघा, परत घेऊन बसले, परत घेऊन कशामध्ये बसली हा? ते बाकीचे सगळे पिंकणी बसला, पिंकणी पटापट जेवता. जेव पटापट, जेव पटापट जेव. सगळ्यात लेट बसला, लेट उठताला. छकला दोन दुसऱ्यांदा बसला.
हा, दुसऱ्यांदा बसला, त्याला सोलकडी 4 वेळा खाल्ला.
बाकी सगळे बसले होते. रेश्मा वहिनी सकाळपासून वॉन्टेड होती, जेव केलेली आहे.
दादा बाटली इसरून गेलो.
तोच विषय, सगळे जेवतात आता पटापट, सगळे शेवटची बॅच. सो जेवतात सगळे आणि जेवूया सगळे पटापट जेवतात, त्यांना पटापट जेवूक घालूया आणि जाऊया आपण घरात. बघा पटापटा पटापटा सगळा सामान खाली घालतात आणि आपापल्या घरात घेऊन जातात. असा विषय आहे तो, आपापल्या घरात घेऊन जातात सगळी भांडी, टोपा घेऊन येले, भात भात भाजी घेऊन जातात सगळे आपापल्या. ही बघ, ही बघ काय करतात, ही काय करतात ती बघ. संध्याकाळी वाजल्यात 6 आणि संध्याकाळचं आमच्याकडे वातावरण बघा, 5:45 वाजल्यात. ऑलमोस्ट संध्याकाळी आमचं वातावरण मस्तपैकी. मित्रांनो संध्याकाळ झालेत आणि संध्याकाळचे वाजलेत अराऊंड तर 5:45 6 झालेत. आणि मस्तपैकी असं व्हिडिओ दिलेलो, मस्तपैकी व्हिडिओ झालेलो, मस्तपैकी जेवला वेळेला मस्तपैकी जेवण वगैरे घरी आणलेलं. आम्ही संध्याकाळी पण ताच खाताला होता. ऑलमोस्ट मस्तपैकी असं जेवण वगैरे झालं. भटाचं जेवण हे भारीच असतं आणि दरवर्षी भट वाढतो आम्ही विहिरीवर, प्रत्येक ठिकाणी वाटतात आपल्या गावात, कोकणात सगळीकडे भटाकडे म्हणजे विहिरीवरती ब्राह्मण भोजन घालतात, जेणेकरून शुद्धता किंवा प्रसन्नता त्या ठिकाणी त्या जागेवरती येऊन. आणि आमच्याकडे लकीली उंबराचं झाड पण असतं, खूप ठिकाणी नसतं, काही काही ठिकाणी असतं, पण आमच्याकडे उंबराचं झाड पण असतं. मग आम्ही उंबराच्या झाडाच्या ठिकाणी पूजा वगैरे करून पूजा वेळा वगैरे बसतो. तो पण तुमका व्हिडिओ इलेलो असा, तुम्ही बघितलाच कसा असा. तर आणि पूजेचा व्हिडिओ बघ भेटला नाही, कारण की मी होते गेलेलं आहे बाजारात, थोडंसं काम होतं, बट ते त्याच्यावरती मला राहिलेलं. सो डाटा रिकव्हरीसाठी गेलेलो थोडंसं एक जरा, हां, कुठून तरी तरी ते इरो झालेला डाटा. सो त्याच्यासाठी मी डाटा ह्याच्यासाठी गेलेलो, रिकव्हरीसाठी गेलेलो, कारण की थोडं ठिकाणी डाटा तो डिलीट झालेला, त्याच्यासाठी गेलेलो. पण ते 1-1.5 तासात ते रिकव्हरी झालं. सो मस्तपैकी असं व्हिडिओ येलो होता. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याची तुमका इच्छा होत असतात ना, तर नक्की नक्की सबस्क्राईब करून टाका. असे 101 व्हिडिओ आपल्याला येत राहतले. सो नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि माका सपोर्ट करा. तर माका पण नवनवीन ठिकाणी जाऊन व्हिडिओ करण्याचं प्रोत्साहन भेटा. नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून माझे सबस्क्रायबर वाढतील आणि खूप आपली फॅमिली वाढेल. सो नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब अजून केला नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब ऑलरेडी केला त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.